असं म्हणतात की काळाच्या प्रवाहामध्ये अनेक गोष्टी जन्माला आल्या आणि अनेक लुप्त पावल्या, परंतु यामध्ये काही गोष्टी अशा आहेत की त्या काळाच्या कसोटीवर आजही आपलं आगळं वेगळं असं वैशिष्ट्य टिकवून असेल. आकाशाशी स्पर्धा करणारी पर्वतांची शिखरं असू देत, ही घनदाट जंगलातून आपला मार्ग शोधत समुद्राला मिळणाऱ्या नद्या असू देत, पृथ्वीभोवती फिरणारे ग्रह तारे असू देत की आकाशात अगदी तेजाने तळपणारा ध्रुवतारा असू देत, या गोष्टी मानवी इतिहासामध्ये आपलं वैशिष्ट्य अगदी जपून आहेत. भारताच्या सांस्कृतिक इतिहासामध्ये देखील एक महाकाव्य असं होऊन गेलं की तो भारताचा संस्कृतीचा एक मानबिंदू असा आपला आगळा वेगळा ठसा उमटून जगभर प्रसिद्ध पावलं. संपूर्ण जगातील मानवजातीला धर्म आणि अधर्म, सत्य आणि असत्य, चांगलं आणि वाईट याची निवड करण्यासाठी सदसत विवेकबुद्धी कर्माचा मार्ग दाखवणारं असं ते महाकाव्य आपण अगदी बरोबर ओळखले आहे. आजच्या या भागामध्ये मी आपल्याला भारताच्या अशा उत्कृष्ट साहित्यकृतीबद्दल म्हणजेच महाभारताबद्दल सांगणार आहे. नमस्कार, मी आहे महेश मडके आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. तो काळ द्वापार युगाचा होता आणि महर्षी व्यासांनी महाभारताची रचना केली हे आपल्या सर्वांना सर्वश्रुत आहे. परंतु महर्षी व्यासांना लिहिता येत नव्हतं. ते उत्कृष्ट असे साहित्यिक आणि कवी कथाकार होते, परंतु त्यांना आपलं हे महाभारत काव्य लिखित आणि मुद्रित स्वरूपात जतन करावं अशी त्यांची इच्छा होती. म्हणून त्यांना एक लेखनिक हवा होता. हा लेखनिक मिळावा म्हणून त्यांनी ब्रह्मदेवाची उपासना केली. त्यांच्या तपश्चर्येवर ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि ब्रह्मदेवाने त्यांना लेखनिक म्हणून गणपतीची नेमणूक केली. परंतु सहज ब्रह्मदेवांची आज्ञा मानेल ते गणपती बाप्पा कसले. गणपतींनी ब्रह्मदेवाला दोन अटी सांगितल्या. त्या अटी म्हणजे मी महर्षी व्यासांचा लेखनिक म्हणून मदत करेन, परंतु महर्षी व्यासांनी सलगपणे महाभारतातल्या कथा सांगितल्या पाहिजेत. ते जर कथा सांगताना थांबले तर मी त्याच्यापूर्वी लिहिलेल्या सर्व कथा पुसून टाकीन. दुसरी अट गणपतीची अशी होती की महर्षी व्यासांनी सलगपणे कथा सांगितली पाहिजे. गणपतीच्या या दोन्ही कठीण अटी महर्षी व्यासांनी मान्य केल्या, परंतु महर्षी व्यासांनी गणपतीला एक अट घातली की मी जी कथा तुला सांगेल त्यातल्या प्रत्येक शब्दाचा अर्थ तुला कळाला पाहिजे. अर्थ जर कळाला नाही तर तिथून पुढचं लेखन तू करणार नाहीस. या अटी गणपतीने सुद्धा मान्य केल्या आणि महाभारत लेखनाला सुरुवात झाली. ज्या ठिकाणी महर्षी व्यासांना पुढची कथा सुचत नसे अशा वेळी महर्षी व्यास अतिशय चतुराईनं कठीण शब्द त्या ठिकाणी त्यांच्या काव्यामध्ये सांगत असत आणि त्याचा अर्थ लावेपर्यंत गणपतीला थोडा वेळ जाई आणि तेवढ्या वेळामध्ये महर्षी व्यास पुढील कथा आठवत असत. अशा पद्धतीने महाभारत पूर्ण लिहून झालं. हस्तिनापूरचं ते साम्राज्य होतं. त्या ठिकाणी महर्षी पाराशर आणि त्यांची पत्नी सुनंदा राहत असत. त्यांना एक शंतनू नावाचा मुलगा होता. हा शंतनू पुढे जाऊन हस्तिनापूरचा राजा झाला. तरुणपणी शंतनू एके दिवशी नदी किनारी फिरत असताना त्याला त्या ठिकाणी एक सुंदर तरुणी दिसली आणि हीच तरुणी आपली पत्नी असावी अशी इच्छा शंतनूच्या मनामध्ये निर्माण झाली. शंतनू त्या तरुणीजवळ गेला आणि तिला विनंती केली की तू कृपया माझी अर्धांगिनी होशील का? मी हस्तिनापूरचा युवराज शंतनू आहे, तू माझ्या या हस्तिनापूरची महाराणी होशील का? शंतनूची ही विनंती ऐकल्यानंतर त्या तरुणीने शंतनूला होकार दिला, परंतु त्याला तिने दोन अटी घातल्या.
त्या अटी अशा होत्या की शंतनू कधीही तिला तिचं नाव विचारणार नाही आणि तिने केलेल्या कृतीबद्दल शंतनू तिला कधीही तू हे का केलंस असं कारण विचारणार नाही. त्या तरुणीचं सौंदर्यावर शंतनू इतका भाळला होता की त्याने या अटींची पर्वा न करता तत्क्षणी तिला होकार कळवला आणि तीच तरुणी शंतनूची महाराणी झाली आणि हस्तिनापूरला एक नवीन राणी मिळाली. काही वर्षानंतर शंतनूला आणि त्या राणीला एक मुलगा झाला, परंतु जन्माच्या दुसऱ्याच दिवशी त्या महाराणीने त्या मुलाला नदी किनारी नेऊन त्याला जलसमाधी दिली. स्वतःच्या पोटच्या मुलाला पाण्यात सोडताना पाहून शंतनूला खूप दुःख झालं. त्यानंतर तिच्यापासून शंतनूला पुन्हा दुसरा मुलगा झाला, परंतु याही वेळी तिनं स्वतःच्या मुलाला जलसमाधी देऊन मृत्यूच्या दाढेत ढकललं. वर्षामागून वर्ष गेली. त्या महाराणीपासून शंतनूला असे सात पुत्र झाले आणि ह्या सातही जणांना त्या महाराणीने जलसमाधी दिली. आता मात्र शंतनूचं हृदय दुःखानं अगदी पिळवटून गेलं होतं. त्याला ह्या वेदना सहन होत नव्हत्या. त्यानंतर काही वर्षानंतर शंतनूला तिच्यापासून आठवा मुलगा झाला आणि या राजपुत्राला घेऊन ती नदीकिनारी जात असताना शंतनूनं त्या ठिकाणी तिला अडवलं आणि त्यावेळी शंतनूनं तिला विचारलं की तू कोण आहेस आणि तू माझ्या या यापूर्वीच्या सातही राजपुत्रांना का मारलेस, त्याच्या पोटच्या मुलांना तू अगदी निर्दयीपणे निष्ठुरपणे जलसमाधी देत आहेस. शंतनूचे हे दोन्ही प्रश्न ऐकल्यानंतर त्या महाराणीने त्याला उत्तर दिलं की महाराज, मी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे योग्य वेळ आल्यानंतर देईन, परंतु आज तुम्ही दिलेले वचन तुम्ही स्वतःच मोडलेले आहेत, त्यामुळे या क्षणी मी या ठिकाणी तुमच्यापासून दूर जात आहे. आणि ती जाताना त्या आठव्या मुलाला घेऊन सोबत घेऊन जाते आणि जाता जाता एवढंच सांगते की योग्य वेळ आल्यानंतर मी ह्या तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देईन आणि तुमचा आठवा मुलगा देखील मी तुम्हाला परत करीन. काही वर्षानंतर शंतनू नदीकिनारी फिरत असताना त्याला त्या ठिकाणी एक तरुण राजबिंडा देखना एक युवक दिसतो. शंतनू त्या युवकाजवळ जातो आणि त्यावेळी तिथे एक स्त्री प्रकट होते आणि ती शंतनूला सांगते की महाराज, मी ती तुमची महाराणी आहे, माझं नाव गंगा असून हा तुमचा राजपुत्र देवव्रत आहे. आणि त्यावेळेस ती सांगते की यापूर्वी मी जलसमाधी दिलेले जे सात आपले राजपुत्र होते ते दुसरे तिसरे कोणी नसून इंद्र दरबारातील वसू होते. काही कारणानिमित्त ते पृथ्वीलोकावरती आले आणि त्यांनी महर्षी वशिष्ठ ऋषींच्या आश्रमात आश्रय घेतला. महर्षी वशिष्ठ ऋषी काही कामानिमित्त बाहेर गेले असताना या आठ वसूंनी त्यांची गाय चोरली. महर्षी वशिष्ठांना आपली गाय चोरीला गेली हे कळाल्यानंतर खूप राग अनावर झाला आणि त्यांनी या आठही वसूंना शाप दिला की तुम्हाला मरण यातना भोगाव्या लागतील आणि माणूस जन्म घेऊन तुम्हाला मरण यातनेनं मृत्यू स्वीकारावा लागेल. त्यावेळी सर्व वसू घाबरले, परंतु हा जो आठवा वसू होता त्याने महर्षी वशिष्ठ ऋषींची माफी मागितली आणि त्याच्यावर दया दाखवत वशिष्ठ ऋषींनी त्याला वरदान दिले की तुला मात्र सामान्य माणूस म्हणून जगता येईल आणि हाच तो तुमचा आठवा राजपुत्र देवव्रत. एवढं सगळा इतिहास सांगून ती महाराणी त्या ठिकाणी अदृश्य होते आणि त्या राजपुत्राला घेऊन शंतनू हस्तिनापूरला जातो.
त्या राजपुत्राला त्या ठिकाणी त्याचा राज्याभिषेक होऊन देवव्रत आता हस्तिनापूरचा नवा राजा झालेला असतो. हा देवव्रत कोण असतो, महाभारतामध्ये त्याचं पुढचं स्थान काय आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण पुढच्या भागामध्ये नक्की घेऊया. आज यूट्यूबवरती हा माझा पहिलाच व्हिडिओ होता, त्यामुळे ही कथा तुम्हाला कशी वाटली आपल्या प्रतिक्रिया मला जरूर कळवा. निश्चितच यामध्ये काही उणिवा राहिल्या असतील त्या देखील आपण कमेंटमध्ये मला सुचवाल, त्यामध्ये मी सुधारणा करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. भेटूया पुन्हा एकदा नवीन विषय घेऊन महाभारतातल्या एका नव्या नवीन कथेसोबत. तोपर्यंत आपली ओळख अशीच कायम राहू द्या. नमस्कार.